हा जो फोटो आहे ना, एकदम रुबाबात बाबासाहेबांचा ओरिजिनल आहे. चला, आता आतमध्ये जाऊया. हा जो पाठीमागचा फोटो आहे तो एका भाषणात गाजलेला फोटो आहे आणि त्याच्या समोरचं ही जी जॅकेट आहे हे तेच घातले त्यांनी, तेच नेसलेले आहेत. आणि हे बघा, बाबासाहेबांचे जे कपडे आहेत ती, त्यांचा टायवल आहे, त्यांचे हे बुटं पण आहेत. हे बघा, शेवटचा श्वास बाबासाहेबांनी सोडलं होतं ना, ते हाच बेड होता. ह्याच बेडवरती बाबासाहेबांनी त्यांचा श्वास सोडला होता. आणि हे बघा, तो फोटो पण इथं लावलेला आहे. आणि हे त्यांचे टायवल आहेत बाबासाहेबांचे जे वापरत होते, हे शर्ट आणि हा पॅन्ट बघा बाबासाहेबांचा किती जुना आहे. हे माता रमाईंचा फोटो आहे आणि हा त्यांचा संसार आहे. आणि बाबासाहेबांचे जे दुसरी पत्नी पण आहेत, त्यांचाही संसार इथं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं नवीन आहेत, कूलर वगैरे आहे इथं दिसतंय आपल्याला. माता रमाई चपात्या बनवत होत्या, तोच बेल नाही हा. आणि हे बाबासाहेबांचं वायलन.